नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 42 साईजचा आपण ब्लाऊज कटिंग केला आहे प्रिन्सेसमध्ये. तर याला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, पण आपली एक बाही पूर्ण कंप्लीट आहे. तर आपण त्यानुसार याची घडी घेतली 4 लेअरमध्ये मेन फॅब्रिकची आणि आपण याच्यावर अस्तर ठेवलं आहे. तर त्याच्यानंतर आपण याची कटिंग करणार. आता कटिंग एकदम सोपी आहे, कारण आपल्याला परफेक्ट कटिंग कोणती झाली, मेन फॅब्रिकची झाली, मग त्यानुसार आपण अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे जे आपलं कमी पडलेलं. एकदम परफेक्ट अशी कटिंग झाली, बघू शकता. आता आपण बाहीची कटिंग झाल्याच्या नंतर आपण पाठीचा भाग कट करणार अगोदर. साडीतला ब्लाऊज पीस आहे हा. तर मी याचे फुल व्हिडिओ अपलोड केलेले आहेत जे कटिंगचे आहे, सविस्तर पूर्ण माहिती. तर तुम्ही Blouse Finishing ह्या चॅनलला जाऊन बघू शकता का आपण कशा पद्धतीने कटिंग केली. हा झाला आपला पाठीचा भाग.
ठीक.
फेस टू फेस आपल्याला जास्त कटिंग करायची नाही, थोडासा कपडा जरी राहिला तरी पण चालते, कारण शिवताना उरलेला कपडा आपण टोटल काढून टाकतोय. हा झाला आपला पाठीचा भाग. याच्यामध्ये आपण बाही कटिंग केलेली ठेवून द्यायची. आता नंतर आपण फ्रंट भाग ठेवूया. आता इथं एकदम व्यवस्थित बसते, तर मग आपण याच्यामध्ये ठेवून घ्यायला काही हरकत नाही. आणि नंतर आपले राहिले ते फक्त क्रॉस पट्टी आणि फ्रंट भाग. तर एवढ्या कपड्यामध्ये एकदम इझीमध्ये आपला होऊन जाते, कारण 1 मीटर कपडा होता. 1 मीटर कपड्यामध्ये एकदम बरोबर 42 साईज 40 साईज बसून जाते. आता ही पट्टी मी इथं ठेवते, क्रॉस पट्टी, आणि फ्रंट भाग त्याच्या शेजारी ठेवते, म्हणजे आपलं पूर्ण ब्लाऊजची कटिंग हे पूर्ण कंप्लीट झाले. काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा, कारण याचे फुल व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेले आहे. आणि ब्लाऊज झाल्याच्या नंतर पण तुम्हाला त्याचा रिझल्ट दाखवते का कशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवल्याच्या नंतर दिसतोय. तर जे नवीन आहेत त्यांनी अगोदर सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने, तर फेसबुकला पण फॉलो करा. अशा पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ पूर्ण कटिंग झाला आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.